अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यात ८८४ शेतकऱ्यांनी आपल्या ज्वारीसाठी नोंदणी केली, पण आजवर केवळ १४० शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी करण्यात आली आहे. मग उर्वरित ७४४ शेतकरी काय करतायत? आपली मेहनत, घाम आणि उमेदीनं पिकवलेली ज्वारी गोडाऊनच्या जागेअभावी पडून आहे आणि शासन गप्प. या प्रश्नावर आवाज उठवला राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार पंकज भुजबळ यांनी. विधान परिषदेच्या सभागृहात पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून त्यांनी स्पष्ट मागणी केली. नोंदणीकृत ७४४ शेतकऱ्यांची ज्वारी तात्काळ खरेदी करा आणि शेतकऱ्यांना दिलासा द्या. तिवसामधील पंजाबराव देशमुख खरेदी विक्री संस्थांमार्फत सुरू असलेली ही खरेदी प्रक्रिया अचानक का थांबवण्यात आली, याचा सरकारने स्पष्ट खुलासा करावा, अशी आग्रही मागणी आमदार भुजबळ यांनी अधिवेशनात मांडली. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आवाज बुलंद करणारे आमदार पंकज भुजबळ.
सभापती महोदय, तिवसा अमरावती तालुक्यातील पंजाबराव देशमुख खरेदी विक्री संस्थेअंतर्गत ज्वारी खरेदी प्रक्रिया अचानक थांबवण्यात आलेली आहे.
5 नंबर आहे ना?
नोंदणी केलेल्या ८८४ शेतकऱ्यांपैकी फक्त १४० शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी झालेली आहे. अजून ७४४ शेतकरी अजूनही आपल्या ज्वारीच्या खरेदीसाठी प्रतीक्षेत आहे. या संदर्भात गोडाऊनच्या जागेचा प्रश्न असल्याचे सांगितले जात आहे. कृपया सरकारने गोडाऊनची समस्या तात्काळ सोडवावी व ७४४ शेतकऱ्यांची लवकरात लवकर ज्वारी खरेदी करावी. धन्यवाद.
सत्यजित तांबे.